नमस्कार मंडळी.
नमस्कार.
तर आता वाजले पहा रातचे 8 आणि मायना स्वयंपाक करून ठेवला.
8.
काय काय केलं मा?
वरण पोळ्या.
आणि आता मी न सोनूची मम्मी वांग्याची सुक्की भाजी करणार आहे. स्वामीनी हा, तर माय ध्यान ठेवून तिच्यावर.
झोपेली.
इकडं सोन्याचा अभ्यास चालू आहे आणि गणपती बाप्पाची आरती झाली आणि लहान्या मायनं आरती किती नादर म्हणली ते बी तुम्ही व्हिडिओमध्ये पहा, किती छान म्हणली. तर
व्हिडिओच्या शेवटी बघा तुम्ही मायनं कशी आरती म्हणली तर.
आणि इकडं सोनूची मम्मी सुक्कं वांग बनवू राहिली, बिन पाण्याचं बनवणार आहे ती. टाक.
कढई तपली, त्याच्यामध्ये 2 चमचे तेल टाकून घेतलं.
वांग असं आपण उभं चिरून घेतलं, पतल्या पतल्या फोडी केल्या. इकडं लसूण आणि अद्रक आपण कुटून घेतली. आपल्याकडं कोथमीर नाही आहे तर आपण ॲडजस्ट करून घेऊ. तेल तपलं आता आपलं, टाक जिरं. वांग आपण चांगलं फ्राय करून घेणार आहे. तर रात्री आम्ही भाजी केली होती सुक्की, ती सोन्याला बी लय आवडली आणि मला बी लय आवडली.
काहून ते या दोघाला चालते म्हणून त्याला दोघाला जास्त आवडली. आम्ही खाल्ली असती तर आम्हाला पण आवडली असती.
हा, तर सोन्या म्हणला की पप्पा रातच्यावानी भाजी परत करा.
करा.
आणि आम्हाला वांग्याचा वानोळा येईल चुलत भावाच्या घरून, भरपूर वांगे आहे. तर म्हणलं चला मग आज बी बनवू. तर आपण असं वांगं फ्राय करून घेणार आहे. ते हे बी टाक जर कढीपत्ता, जात नाही पण टाकतो आता थोडंसा. हे टाका, कढीपत्ता टाकला आम्ही. पहिलं जिरं टाकेल होतं सुरुवातीला आणि आता लसूण अद्रकची पेस्ट टाकणार आहे. लसूण अद्रकची पेस्ट सुरुवातीला नाही टाकली कारण ते चिटकती आहे ना.
हम्म.
आता आपण याच्यात लसूण आणि अद्रकची पेस्ट टाकली आणि आता मीठ, वांग नरम व्हायसाठी आहे ना ग.
हम्म.
ते लसूण खाली बुडाला चिटकतो तर हलवत राहणं पडतं याला.
तर हे वांग आता बिलकुल नरम होऊस तर असं हलवत राहायचं याच्यात.
आणि आता चालली आपली हळद.
बस.
तर आता मीठ टाकलं होतं ना आपण, त्याच्यामुळं काही चिटका नाही खाली आहे ना.
नाही.
हा, तर ते तळलं बी आपला लसूण अद्रक मस्त.
आणि निघून पण येऊ राहिलं जे चिटकलेले ते लगेच. हे बघा.
हा ग्रेव्ही मिक्स आहे, है ना.
हा.
ग्रेव्ही मिक्स म्हणजे बुवा ग्रेव्ही चविष्ट व्हावी म्हणून, पण हाय तर मसालेच. तर हा मला लय आवडतो मसाला आणि त्याच्यानंतर हा आवडतो एक. हे दोन मसाले माझ्या आवडीचे आहे, कांदा लसूण मसाला किंवा चटपट मसाला.
आणि आता घेतलं मिरची पावडर.
आता हे याच्यात टाकून देऊ आपण.
आम्ही जरा गॅस हापच ठेवला कारण ठसका होऊ नये म्हणून. मसाले आम्ही थोडे जास्त घेतले कारण आज आहे उपवास, भूक बी लागली आणि असं तोंडाची चव गेल्यावानी झालं जरा साबुदाणा खाल्ल्यामुळं. आणि हे आम्ही फिक्क्या वरणासंग तोंडी लावणारी आहे ना ग?
हा.
ठेवा त्याच्यावर झाकण.
या रेसिपीचं नाव मसाला वांग पाहिजे आता.
मसाला वांग का?
मसाला किती दिसू राहिला त्याच्यामध्ये मग.
आणि आता गॅस केला बंद आणि याच्यावर ठेवणारे आम्ही झाकण. बस असं ठेवून द्यायचंय. आता हे वाफा वाफात हा, आणि तुम्हाला सांगू आता जेवताना की कसं लागतं.
वांग होऊन जात.
तर आम्ही वांग्याची भाजी केली आणि म्हणलं चला आता जेवून घेऊ. तर आईला बोलवलं होतं म्या, म्हणलं मा तू ध्यान ठेव आम्ही जेवू. तर ही उठली पा. तर आता हिला हिची मम्मीच लागन.
आता मी सांभाळते.
काय आहे, आ?
तुम्ही जेवा आता.
जेवू दे ना मम्मीला. पाय ना कशी झाली ती, बारीक बारीक हातपाय झाले. एक ताई विचारत होती चेहऱ्याला काय झालं तो, इकडे चमकू डाग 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 डाग. तर हे पिंपल्स आहे. 25 वर्षाची होईपर्यंत तिला पिंपल्स होती चेहऱ्यावर, तर त्याची ती डाग आहे ती हातानं फोडायची. तर कोणाला असले तर फोडा जाऊ नका हातानं.
हा, तूप आणायचा ना, तूप बराच भेटतो ना.
तू का डॉक्टर आहे का?
नाही ना.
मला टूप आणतच नाही आते.
नाही.
पिंपलवर काही औषध नसतं, त्याला चेहरा स्वच्छ धुवावा लागतो 2-3 वेळेस कोमट पाण्यानं.
नाही असत्या काही काही टूप असल्या ते कमेंट मध्ये सांगा, मी आणून मला अजून बी होते पाय.
तर ही हसू राहिली
<laughs> म्हणे.
काय आहे? तर आम्ही जेवून घ्यावं मग आता.
नाही, पहिले तुम्ही स्वामीने ड्रेस दाखवा आधी.
हा, तुम्ही जेवा आता.
इथे सकाळपासून मेकअप करून बसले आम्ही ड्रेससाठी. या पा, पाहिलं का?
छान.
तर असा ड्रेस आहे हा. आणि आम्ही घेतो जेवून आता.
जेवणच करा कर की आत्याकडे नाही राहणार.
तर चला पहा जेवाला. वरण करेल मायना मस्त उपवास सोडायला. तर मी एकदा ही पोळी चुरून घेतो. तर 2-4 दिवसापासून वरणच चालू आहे मा.
हा, राती होतो वरण, आता बी वरणच आहे आज बी. आज उपवास आहे ना तुला?
हा, तर असं वरण आहे जेवाला. ही आपण ती वांग्याची भाजी केली,
मिरच्या बी आहे.
उकडेल मिरच्या आहे, परत हे भरीत आहे. सकाळी भरीत करेल होतं तुम्ही आज?
हा, सोन्याला.
हा, भरीत आणि टमाट्याचं चटणी केली होती.
अच्छा, आणि तळलेल्या मिरच्या आहे. तर चला मग जेवाला. आणि लहान्या मायची आरती तुम्हाला शेवटी दाखवतो मी, हा पाहून जा नक्की. आमचे झाले जेवण आता.
तो यात जेवायला, मी राहिले आता एकटीच.
आणि हिचं चाललं असं काय म्हणते याला,
गाळ करून खाऊ राहिले असं बारीक चुरून.
हा तर एवढा भात आणि हे खाऊन टाक मग. हो, या मिरच्या बी खाऊन घे एवढ्या.
हा. नाही.
तोंडी लाल घेतली एक.
हा, तर आता संध्याकाळची आरती करायची आपल्याला गणपती बाप्पाची. आणि आज आम्ही चौघ जणच आहे, माय, दादा, सोन्या आणि मी. लहानी मायले मस्त आरती म्हणती, आमच्या घरात सगळ्यात चांगली. तर आता लहान्या माईची आरती ऐका तुम्ही, तर करा चालू मग.
सुख करता दुःख हरता वार्ता विघ्नाची, नुरवी पूर्वी प्रेम कृपा देवाची, सर्वांगी सुंदर वटी शेंदुराची, कंठी शोभे माळ, कंठी जळके माळ मुक्ता फळाची. जय देव जय देव जय मंगलमूर्ती व श्री मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मान स्वामी मात्रे मान कामना पूर्ती. जय देव जय देव. रत्न खचित कोळा तुझ गौरी कुमरा, चंदनाची वाटी कुंकुम केशरा, हिरे जळके मुकुटा शोभतो बरा, रुंझुनती पुरी चरणी गागरिया. जय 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 मंगलमूर्ती व श्री मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मान स्वामी मात्रे मान कामना कृती. जय देव जय देव.
लंबोदर
पीतांबर फणीवर वंदना, सरळ तोंडा वाकड कुंड तिरनयना, दास रामाचा वाट पावे सजना, संकष्टी पावावे निर्वाणी रक्षावे सर्व गजानना. जय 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 मंगलमूर्ती व श्री मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मान स्वामी मात्रे मान कामना कृती. जय देव जय देव.
घालीन लोटांगण
अंगण वंदीन चरण, डोळ्यान पाहिन रूप तुझे,
प्रेमी आलिंगन आनंद पूजन भावे ओवाळीन मने नमन. गणपती
महाराज की जय. तर लहान्या मायना पा किती नादर आरती म्हणली. तर सगळ्यांनी कशी आरती म्हणली कमेंटमध्ये सांगा. तर
येते का नाही?
हा, येती का नाही आणि कोणाला शिकायची असली तर शिकून घ्या.
यावर्षी चांगली आरती म्हणली तिनं.
यावर्षी जरा बरी म्हणली आहे ना. तर चला, श्री स्वामी समर्थ, गणपती बाप्पा मोरया. धन्यवाद, बाय.